छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समुद्रपूर तालुक्यातील एलदाबाद येथे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एलदाबाद येथे आदर्श किशोर से शेंडे या विद्यार्थ्याने नवोदय परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त करून गावचे नाव उंचावलेलं आहे. त्यानिमित्तानं गुणगौरव समारंभ घेण्यात आला. सदर सत्कार समारंभामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मान्य श्री रामेश्वर अंबाडरे, प्रमुख पाहुणे मान्य श्री इस्राईल शेख साहेब, माजी पंचायत समिती सदस्य, केंद्रप्रमुख आडे साहेब, श्री सागर वाघाडे, पोलीस पाटील मायाताई चापले मॅडम, तसेच अंकुश पाटील सर आणि मान्य श्री राजू कांबळे शिक्षक यांच्या उपस्थितीत व शुभ हस्ते कुमार आदर्श शेंडेचा मॉमेंटो व रोख पारितोषिक देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच शाळेतील मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर उराडे, श्री चंद्रकांत उमाटे, तत्कालीन शिक्षक श्री अंकुश पाटील व तत्कालीन मुख्याध्यापिका सौ मायाताई चाफले मॅडम व विकास मुंडे मुख्याध्यापक तावी यांचे गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती व पालक यांच्या शुभ हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला उत्तम नियोजन आणि सहकार्य शाळा व्यवस्थापन समिती सौ मायाताई चाफले, गिरड कन्या सुमित चौधरी, कमलाकर ठाकरे, कृष्णा ठाकरे, उराडे सर, मुख्याध्यापक श्री विकास मुंडे सर, मुख्याध्यापक व श्री उमाडे सर यांचं सहकार्य लाभलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.